वन्यजीव संरक्षण, शाश्वत पर्यटन आणि स्थानिकांना प्रोत्साहन देण्यासाठी Chandrapur या ठिकाणी ताडोबा अंधारी व्याघ्र संवर्धन प्रकल्पाच्या वतीने दिनांक एक ते तीन मार्च या कालावधीत तीन दिवसीय ताडोबा महोत्सवाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाचे क्षेत्रीय संचालक डॉक्टर जितेंद्र रामगावकर यांनी दिले आहे.
या महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी एकाच दिवशी सर्वाधिक वृक्ष लागवडीचा विश्वविक्रम आणि कुमार विश्वास यांचे कवी संमेलन आयोजित केले असल्याचे त्यांनी सांगितले आहे. रामगावकर पुढे म्हणाले की ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाची स्थापना एकोणीसशे पंचावन्न साली झाली. ताडोबा हे MAHARASHTRAतील सर्वात जुने राष्ट्रीय उद्यान आहे. हा महोत्सव ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात विविध ठिकाणी होणार आहे. ताडोबा उत्सव शाश्वत विकासाला चालना देत आपला नैसर्गिक वारसा जतन करण्याच्या आपल्या वचनबद्धतेचा पुरावा आहे. हा कार्यक्रम केवळ वन्यजीव संरक्षणाचे महत्त्व अधोरेखित करत नाही, तर वन्यजीवांसोबत स्थानिक समुदायांची भूमिका देखील अधोरेखित करत आहे. पर्यटन पद्धतींना प्रोत्साहन देऊन आणि संवर्धनाच्या प्रयत्नांच्या माध्यमातून आम्ही केवळ आपल्या मौल्यवान परिसंस्थांचेच रक्षण करत नाही, तर आर्थिक वाढ आणि स्थानिक समुदाय सशक्तीकरणाबाबतच्या संधी देखील निर्माण करत असल्याचे त्यांनी नमूद केले. पर्यटनाला चालना देणे, औद्योगिक विकासाला चालना देणे या सर्व बाबी वन्यजीवांच्या अधिवासांचे संरक्षण सुनिश्चित करते, असे देखील त्यांनी सांगितले आहे. निसर्ग प्रश्नमंजुषा, पारंपरिक नृत्य सादरीकरण, लघुपट सादरीकरण आणि गीत सादरीकरण उद्घाटनाच्या दिवशी संपन्न होणार आहे. कार्यक्रमाच्या दुसऱ्या दिवशी फोटोग्राफी कार्यशाळा, चॅरिटी रन, चर्चासत्रे आणि सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. जगातील सर्वात जास्त वृक्षारोपण कार्यक्रमाचा गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड हा या दिवशी कार्यक्रमाचा केंद्रबिंदू आहे. रिकी केज यांसारख्या नामवंत कलाकारांच्या सादरीकरणाने कवी संमेलन आणि इतर सांस्कृतिक कार्यक्रमाची या उत्सवात रेलचेल राहणार आहे. कार्यक्रमाच्या तिसऱ्या दिवशी सहभागींना ट्रेझर हंट स्पर्धा, सायक्लोथॉन चित्रकला स्पर्धा, वन्यजीव प्रश्नमंजुषा स्पर्धा आणि सी एस आर कॉन्क्लेव्ह यांसह विविध कार्यक्रम सादर केले जाणार आहे.
दिनांक एक, दोन आणि तीन मार्च या कालावधीमध्ये आपण Chandrapur येथे ताडोबा महोत्सव याचे आयोजन करण्यात आलेले आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे, ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प हा व्याघ्र प्रक पर्यटन आणि वन्यजीव पर्यटनाच्या दृष्टीने सर्व जगामध्ये एक अग्रणी व्याघ्र पर्यट प्रकल्प म्हणून उदयास येत आहे. इथले पर्यटन जागतिक स्तरावरती जावे, तसेच या परिसरामध्ये आपण ज्या पद्धतीने कम्युनिटीचा सहारा घेऊन, कम्युनिटीचे सहकार्य घेऊन, जनतेचे सहकार्य घेऊन जी काही सहजीवनाची एक कॉन्सेप्ट आपण इथे अंमलबजावणी केलेली आहे, तर ते सुद्धा जागतिक पातळीवरती जावं आणि ताडोबा मॉडेल ज्याच्यामध्ये आपल्याला कम्युनिटी डेव्हलपमेंट, लोकांचा विकास आणि सोबतच वन्यजीव संवर्धन हे एकाच वेळेस कसं साध्य करता येतं हे दाखवून देणारा हे मॉडेल असल्यामुळे हा मॉडेल जास्तीत जास्त लोकांपर्यंत जावा, यावरती चर्चा व्हाव्यात आणि देश पातळीवरचेच नव्हे तर जागतिक पातळीवरती याची दखल घेण्यात यावी या उद्देशाने या महोत्सवाचे आपण आयोजन करत आहोत. त्यामध्ये अनेक उपक्रमांना, अनेक ॲक्टिव्हिटीजला आपण समावेश केलेला आहे. त्यामध्ये विशेषतः शाश्वत पर्यटन या विषयावरती चर्चासत्रांचे आयोजन आहे. शाश्वत पर्यटन हा संपूर्ण देशामध्ये व्याघ्र प्रकल्पांमध्ये असणारा आणि व्याघ्र प्रकल्पांना एक प्रमुख हा मुद्दा असतो, कारण आपल्या देशामध्ये व्याघ्र प्रकल्पांची पर्यटनाची जी कॅपॅसिटी आहे, ज्याला आपण कॅरिंग कॅपॅसिटी म्हणतो, ती लिमिटेड असते. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला पर्यटनाला वाव देण्यासाठी काय करायला पाहिजे किंवा अशा ठिकाणी पर्यटनाच्या ज्या काही समस्या असतील किंवा ज्या काही इश्यूज असतील त्यांना कशा पद्धतीने आपण सामोरे जायला पाहिजे, याकरिता पर्यटन क्षेत्रामधील तज्ज्ञांना आपण याच्यामध्ये आमंत्रित केलेलं आहे. आणि भविष्यामध्ये हे पर्यटन सुचारू पद्धतीने आणि शाश्वत पद्धतीने चालू राहावं याकरिता कुठल्या उपाययोजना करणे गरजेचे आहे यावर सुद्धा चर्चा होणार आहे. कारण व्याघ्र पर्यटनामुळेच आपल्या संपूर्ण जिल्ह्याला एक प्रकारे जी काही आर्थिक आपला अर्थव्यवस्था आहे जिल्ह्याची ती त्याच्या भोवती फिरते आणि पर्यटन शाश्वत पद्धतीने चालू राहिलं आणि त्याला वाढ मिळाली तर आपल्याला अर्थव्यवस्थेला सुद्धा एक चांगली चांगले बळ मिळणार आहे. हा एक त्याचा उद्देश आहे.
N T V news Marathi, Chandrapur.